नमस्कार मित्रांनो, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याला पूजा कशी करावी, पूजेसाठी काय काय साहित्य लागेल, त्यानंतर यावर्षी शुभ मुहूर्त काय आहे, तर ही सर्व गुढीपाडव्याविषयी संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्वप्रथम आपण पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते आधी बघून घेऊया. पूजा साहित्यांमध्ये आपल्याला लागणार आहे, तर मी इथे आंब्याची डहाळी घेतलेली आहे, आंब किंवा आंब्याची पाने, त्यासोबत कडुनिंबाची डहाळे लागतील. तर आपल्याला कडुनिंबाच्या पानांसोबत अशी पांढऱ्या कलरची फुलं असलेली पाने घ्या, त्यांना खूप महत्त्व आहे त्या फुलांना. तर आणि नंतर इथं फुलांची माळ घेतलेली आहे. गुढीला बांधण्यासाठी साडी किंवा ब्लाऊज पीस, नंतर तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, तुम्ही स्टीलचा किंवा चांदीचाही घेऊ शकतात. नंतर गुढी उभारण्यासाठी काठी घेतलेली आहे, नारळ घेतलेला आहे,
इकडे फुलं
फुले आहे, साखरेची माळ, नंतर कडुनिंबाचा प्रसाद इथे बनवून घेतलेला आहे, तो कसा बनवायचा याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे.
हे अगरबत्ती घेतली आहे. घेतलेला आहे. तर इथे दोरी
नंतर गुढी बांधण्यासाठी किंवा साडी बांधण्यासाठी दोरी घेतलेली आहे, इथे सुतळीचा वापर करायचा नाही आहे. नंतर हळद, कुंकू, अक्षता, अगरबत्ती आणि निरांजन घेतलेले आहे. आणि जर पाटाची आवश्यकता असेल तर पाठी घेऊ शकता. तर हे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहेत. गुढीपाडवा या सणापासून हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होत असते. चैत्र महिना हा सनातन धर्मात अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी हा हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि या तारखेपासून चैत्र नवरात्रीचीही सुरुवात होत असते. या दिवशी म्हणजे मराठी समाजासाठी गुढीपाडव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा सण उत्साहात साजरा केला जातो.
तर यंदा गुढीपाडव्याचा सण हा नऊ एप्रिलला मंगळवारी साजरा होणार आहे आणि नऊ एप्रिल रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटे ते दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत पूजे पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तर तुम्ही या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करू शकतात, गुढी उभारू शकतात.
गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून उटणे लावून सर्वांनी स्नान करावे. नंतर दाराला आंब्याचे फुलांचे तोरण बांधावे, घरासमोर रांगोळी काढावी आणि मग पूजेला सुरुवात करावी. तर आता पूजा कशी करावी ते आपण पुढे बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गुढी उभारण्यासाठी जी काठी घेतलेली आहे तर ती काठी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि काठीलाही आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कळस तयार करायचा आहे. तर कळस तयार करण्यासाठी इथे लाल गंधाने पाच उभे असे पट्टे ओढून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि मध्यभागी स्वस्तिक काढायचं आहे. कॅमेरामध्ये तुम्हाला स्वस्तिक हे उलटे दिसत असेल पण ते उलटे नाही आहे.
तर असं आपल्याला कळस तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला साडी नेसवायची आहे गुढीला, तर त्यासाठी मी इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे. मी इथे लाल कलरचं ब्लाऊज पीस घेतलेलं आहे आणि आपल्याला बघा एकसारख्या अशा मिऱ्या करून घ्यायच्या आहे, छान व्यवस्थित बसतील अशा. तर तुम्ही साडी वा घेऊ शकतात. फक्त साडीचा किंवा ब्लाऊज पीसचा कलर हा नेहमी शुभ आणि आकर्षक असला पाहिजे, जसं की लाल, पिवळा, हिरवा, केशरी, त्यानंतर जांभळा, तांबडा असे शुभ रंग घ्या. काळा रंग घ्यायचा नाही आहे. आणि साडी जरी घेतली किंवा ब्लाऊज पीस घेतला तरी तो आपण वापरलेला नसावा, अगदी नवीन कोरी वस्त्र पाहिजे गुढीसाठी. तर बघा एकसारख्या छान अशा प्लेट्स आपल्याला पाडून घ्यायच्या आहे. जर इथे पिनची तुम्हाला गरज असेल तर पिननेही तुम्ही सेट करू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला मी इथे एक सांगेल की तुम्हाला जितकी उंच काठी भेटेल ना तर तशी उंच काठी घ्या, कारण असं म्हणतात की उंच गुढी पाहिजे आणि साडी नेसवताना जर गो काठी जर उंच असेल ना तर साडी छान नेसवता येते. तर आपल्याला प्लेट्स घेतल्यानंतर काठीला आपल्याला साडी बांधून घ्यायची आहे दोरीने. त्यानंतर आंब्याचे पाने, कडुनिंबाचे पाने, फुलांची माळ, साखरेची गाठी, तर हे सर्व लावून आपल्याला गुढीला सजवायचं आहे. गुढीपाडवा या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या देखील खूप महत्त्व आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होत असते आणि वातावरणात बदल झालेला असतो. जुनी वाळलेली पानं गळून झाडांना नवीन पालवी फुटते, तर आंब्याला मोहर येतो. या नैसर्गिक बदलाचे स्वागत करण्याची पद्धत असल्यामुळे हा सण साजरा केला जातो. गुढीला सजवण्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे शास्त्र आहे. वातावरणात वाढलेल्या उन्हाची काहिली कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडुनिंबाची पाने लावली जातात. या तर या दिवशी कडुनिंबाची कोवळी पाने खाण्याचीही प्रथा आहे. त्यामुळे या दिवशी कडुनिंब घालून तयार केलेला प्रसाद घेण्यामागेही शास्त्र आहे. तर कडुनिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, जिरे, हिंग आणि मध मिसळून हा प्रसाद तयार केला जातो. कारण होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरणात बदलाच्या काळात त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी पडशांसारखे विकार होण्याची शक्यता असते. तर अशा वेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी व पुढील काळात शरीर निरोगी राखण्यासाठी नवीन वर्षाची सुरुवात ही कडुनिंबाच्या सेवनाने केली जाते. त्यामुळे कडुनिंबाची पाने लावली जातात. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व साहित्य घालून गुढीला छान असं सजवायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला कलश अशा पद्धतीने पालथा ठेवून द्यायचा आहे. तर छान अशी गुढी सजवून झालेली आहे आणि ज्या ठिकाणी गुढी उभारायची असेल ती जागा स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. त्या ठिकाणी रांगोळी काढावी, फुलांनी सुशोभित करावे. घराच्या उंच गच्चीवर, गॅलरीत, घराच्या खिडकीत किंवा दारात गुढी उभारू शकतात, पण घराच्या उजव्या बाजूलाच आली पाहिजे अशा पद्धतीने गुढी उभारावी.
गुढी उभारल्यानंतर गंध, अक्षता, फुलं वाहून गुढीची पूजा करायची आहे आणि गुढीसमोर कडुनिंबाचा नैवेद्य दाखवला जातो. तर कडुनिंबाचा नैवेद्य दाखवायचा आहे. समोर नारळ देखील ठेवायचा आहे आणि त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून गुढीची पूजा करायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. या दिवशी पुरणपोळी, श्रीखंडपुरी, बासुंदी, भजी, भाजीपुरी असा नैवेद्य असा स्वयंपाक करून गुढीसमोर नैवेद्य दाखवला जातो. तर तसाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता दुपारी. आणि दिवसभर गुढी ठेवून संध्याकाळी पुन्हा हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून गुढीची पूजा करून गुढी उतरवली जाते. गुढी म्हणजे विजयध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. गुढीपाडव्याच्या निमित्ताने प्रत्येक घरात विजयाचे प्रतीक म्हणून गुढी सजवली जाते. तर या सणाशी संबंधित अशी एक मान्यता आहे की या दिवशी शालिवाहन नावाच्या कुंभार पुत्राने मातीच्या सैनिकांच्या सैन्याने आपल्या शत्रूवर विजय मिळवला होता. तर याच कारणामुळे शालिवाहन शक ही याच दिवशी सुरू होतो. तर अशा पद्धतीने गुढी उभारावी, गुढीची पूजा करावी. तर आपण हे सर्व प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.